ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
सुस्वागतम. नमस्कार. श्री दुर्गादेवी प्रसन्न, श्री गजानन प्रसन्न, श्री देव रामेश्वर प्रसन्न, श्री कुलदेवता प्रसन्न, श्री पावणादेवी प्रसन्न, श्री देव तळकंबा प्रसन्न. सहयोग राणेवाडी माघी गणेश जयंती उत्सव वर्ष 38. आदरपूर्वक नमस्कार. श्री गजाननाच्या कृपेने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी माघ शुद्ध चतुर्थी शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी श्री देवी दुर्गादेवी मंदिरात माघी श्री गणेश जयंती उत्सव साजरा करण्यात येत आहे. कार्य संपन्न करण्यास श्री समर्थ आहेत. तरी आपण सहपरिवार व मित्रमंडळीसह श्रींचे दर्शन, तीर्थप्रसाद व महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. कार्यक्रम सकाळी 8 ते 11:30 वाजता श्री गणेश मूर्तीवर सहस्रावर्तने अभिषेक पूजा. सकाळी 8 ते 10 वाजता श्रीदेव रामेश्वर मंदिरात लघुरुद्र. सकाळी 10 ते 11:30 वाजता श्री सत्यनारायणाची महापूजा. दुपारी 1 ते 3 वाजेपर्यंत तीर्थप्रसाद व महाप्रसाद. सकाळी 4 ते 8 वाजता स्थानिक भजने. रात्री 9:30 वाजता सहयोग राणेवाडी कलामंच प्रस्तुत धमाल विनोदी नाटक कोकण आमचो अभिमान, कोकण आमचो अभिमान. शुक्रवार दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी रात्री 9 वाजता आई भगवती कलादिंडी भजन तोरसोळे, बुवा श्री संजय परब, पखवाज श्री नितेश पवार, श्री प्रवीण चव्हाण. आपले नम्र सहयोग राणेवाडी. सच्चिदानंद राणे अध्यक्ष, मनोज राणे उपाध्यक्ष, अमित राणे सेक्रेटरी, आदित्य राणे खजिनदार. सहयोग चॅरिटेबल ट्रस्ट सुरेश सी राव राणे अध्यक्ष, मनोज राणे चिटणीस, रवींद्र ब राणे खजिनदार.
प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर सुहास राणे, बाबुराव राणे. सहयोग राणेवाडी मुंबई, सहयोग सेवा चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई. उत्सव समिती जयराम राणे, ज्ञानदेव राणे, विजय राणे, सचिन राणे, प्रवीण राणे, संदेश राणे, यशवंत राणे, जयप्रकाश राणे, वासुदेव राणे, राजेंद्र राणे, ब्रह्मजित राणे, स्वानंद राणे, संदेश राणे, संदेश राणे, रवींद्र राणे, अजित राणे. स्थळ श्री दुर्गादेवी मंदिर, बापर्डे, तालुका देवगड. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा.
प्रतिवर्षाप्रमाणे सर्वजण या.
शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती ओंकार.